तुझ्या अंगात भूत प्रेत आहे, तुझ्या अंगातील भूत उतरवितो व शेतातून गुप्तधन काढून देण्याच्या नावावर एका महिलेस मांत्रिकांनी 7.5 लाखांनी गंडा घातला होता. या प्रकरणी पोलिसांनी एका मांत्रिकास अटक केली होती. यानंतर फकीर अशोक गुजर, सुरेश यादनेकर या मांत्रिकांना अटक केली. त्यांच्याकडून तब्बल 1,30,000 रुपये जप्त केले आहे. या प्रकरणातील आणखी मांत्रिक फरार असून त्याचा शोध चिमूर पोलीस घेत आहे.
आम्ही याबाबतीत नागरिकांना असे आवाहन करेन की वाघेडा येथून एका महिलेशी फकीर बनून आलेले व्यक्ती चार इसम यांनी फसवणूक केली. त्यामध्ये त्यांनी त्या महिलेला असे आमिष दिले की तुझ्यावर संकट आहे, ते संकट दूर करू, तुला तुझ्या घरचं सोनं आहे, तुझ्या शेतात सोनं आहे, ते सोनं काढून देऊ, अशी खोटी बतावणी करून, अशी तिला खोटी बतावणी करून त्या सोनं काढण्यासाठी आणि तिचं सगळं समस्या दूर करण्यासाठी त्यांनी 7,91,000 रुपये तिच्याकडून घेतले. त्या बदल्यात ते एक कुठलं तरी भस्म घेऊन त्यांच्या शेतात गेले. ते शेतात पण तसं थोडी जमीन खतली, पण सोनं काही मिळून आले नाही आणि पैसे घेऊन हे चारही इसम फरार झाले. नंतर यांनी मोबाईल स्विच ऑफ केलं. अशोक गुजर आणि सुरेश याज्ञकर यांना अटक केली. आज रोजीपर्यंत त्यांना माननीय न्यायालयाकडून 20 तारखेपर्यंत, 21 तारखेपर्यंत पिशार मिळालेली आहे. आरोपीकडून अद्यापर्यंत आम्ही 2,60,000 रुपयाची रिकव्हरी केलेली आहे. तर नागरिकांना असं आव्हान आहे की जमिनीमध्ये कुठलंही सोनं बिनं काही नसते, अशा कोणत्याही बंधुबाबाच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि असं कोणतंही नसतं की तुमची समस्या ही दूर केली जाईल यांच्या खोट्या भस्मामुळं. तर या अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे पोलीस प्रशासनातर्फे आवाहन आहे.